अफजल खानाचा वध आहे. शिवचरित्र सोपं नाही रे, नाही नाही नाही. अफजल खानाचा वध आहे. अफजल खानाला मारणं सोपं नाही. तुम्हाला फक्त एवढं शिकवलंय, अफजल खान टरटारा फाडला. आई, तुमचा भाऊ म्हणून बोलतो, तुमचं लेकरू म्हणून बोलतो. अफजल खानाला मारायला जाताना शिवबाराजे आईकडे गेले, आऊसाहेबांकडे गेले. गड्या माझा राजा आऊसाहेबांकडे गेला आणि जिवंतपणे स्वतःच मृत्यूपत्र सांगितलंय शिवबाराजानं, स्वतःच मृत्यूपत्र. आई, आऊसाहेब स्वराज्यावरलं सगळ्यात मोठं संकट संपवण्यासाठी जातोय, पण आमच्या जीवाला जर काही दगाफटका झाला ना, आमच्या नंतर राजगादीवर शंभू बाळाला बसवा. शिवबा राजा आईच्या पुढं गेलाय, हात जोडले आणि आईला बोलायला लागला, आऊसाहेब स्वराज्यावरलं सगळ्यात मोठं संकट संपवायला जातोय, माझा जर काही मला जर काही दगाफटका झाला ना तर माझ्या गादीवर शंभू बाळाला बसवा. ए अरे दीड दोन वर्षाचा बाळ शंभू राजा, एक दीड वर्षाचं लेकरू बाळ शंभू राजा. शंभू राजाची आई आजारी पडलेली आहे, सईबाई राणी साहेब आजारी पडलेले आहे. आणि सईबाई राणी साहेब आजारी असताना खासगीतल्या वैद्यांना येऊन सांगितलं, शिवबाराजे, आऊ सईबाई राणी साहेब आजारी आहे. खाजगीतला वैद्य बोलते, डॉक्टर बोलतायत त्यावेळेसचे. शिवराजाला म्हणतायत, तुमच्या पत्नी सईबाई राणीसाहेब आजारी आहे, त्यांना भेटा, दोन शब्द बोला आणि मग अफजल खानाकडे जावा, आधी भेट घ्या. शिवबाराजानं वैद्याला हात जोडलेत, वैद्याला, आणि हात जोडून बोलले, सईबाई राणीसाहेब राहिल्या पाहिजेत, जगल्या पाहिजेत, माझ्या शंभो बाळासाठी जगल्या पाहिजेत. हे काय बोला वैद्यानं माहितीये? वैद्यराज काय म्हणले? वैद्यराज म्हणाले, राजा माफ करा, शिवबा राजा आम्हाला माफ करा, आता सईबाई राणीसाहेब जगणार नाहीये, पण कुठल्या क्षणाला आपल्याला सोडून जातील सांगता येत नाही. शिवबाराजांच्या डोळ्यात टपकन पाणी उभं राहिलं. आई, दीड दोन वर्षाचा शंभो बाळ शिवबाराजाकडे आला. शिवबाराजाने कडेवर घेतलं, दोन पाते घेतले शंभू बाळाचे, डोक्यावर हात फिरवला शंभू बाळाच्या आणि डोक्यावर हात फिरवून शिवबाराजांच्या डोळ्यात टपकन पाणी आलं. लेकरा, आई विना पोरका होतोयस रे बाळा, तुझी आई जाते रे.
खाजगीतल्या वैद्यानं सांगितलं, महाराज सईबाई राणी साहेबांची भेट घ्या, कारण कधी निघून जातील सांगता येत नाही. शिवबाराजे जड अंतकरणानं जड पावलानं शंभूबाळाला कडेवर घेतलंय आणि शिवबाराजे राणी साहेबांच्या महालात निघालेत. राणी साहेबांच्या महालात येऊन दरवाजाच्या आत शिवबाराजे आले की दासदाशी या नोकर चाकर उभा राहिले, मुजरे झडले आणि दासदाशी या नोकर चाकर महालातून बाहेर निघून गेले. का तर शिवबाराजाला शेवटच्या क्षणी तरी सईबाई राणी साहेबांसोबत दोन मिनिटाच्या गप्पा मारता याव्यात, मन मोकळंपण बोलावं या पती पत्नीनं. आणि शंभोबाळ शिवबाराजाच्या कडेवर आहेत. शिवबाराजे सईबाई राणी साहेबांच्या बिछाण्याजवळ गेले आणि शिवबाराजे बिछाण्याजवळ जाऊन बसले. बिछाण्यावर बसले आणि सईबाई राणी साहेबांनी डोळे उघडून शिवबाराजाकडे पाहिलं. सईबाई राणी साहेबांना हात पुढं केला, शिवबाराजानं हात हातात दिला आणि पहिला प्रश्न विचारला, सई, ए सई, सांग ना कशी ग तब्येत तुझी? सईबाई राणी साहेब बोलल्या, तुम्हीच सांगा महाराज, वैद्यराज काय म्हणलेत? मला तर खरं कुणी सांगत नाही, पण मला वाटतं मी आता जास्त दिवसाची सोबती नाही. सई, असं म्हणू नकोस ग सई. महाराज सांगा ना, वैद्यराज काय म्हटले? महाराज सांगा ना, वैद्यराज काय म्हणाले? सईबाई राणी साहेबांकडे पाहून शिवबाराजे बोलले, सई, ए सई, वैद्यराज म्हणाले काळजी करू नका. सईबाई राणी साहेबांना शिवबाराजाकडे पाहिलं आणि सईबाई राणी साहेब बोलल्या, खरंय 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 शिवबाराजे तुमचं. वैद्यराज म्हणाले असतील काळजी करू नका, कारण कारण इथं राहणाऱ्या माणसाची काळजी करावी लागते, जाणाऱ्या माणसाची कसली काळजी करायची. शिवराजांच्या डोळ्यात पाणी आलं आणि शिवराजे बोलायला लागले, सई असं म्हणू नको ग, सई असं बोलू नकोस ग, सई असं बोलू नकोस ग, हे बघ हे बघ तुझं बाळ आहे, बघ बघ शंभू बाळ, शंभू बाळ भेटायला आले, बघ बघ. ए शिवराजाला माहिती आहे सईबाई राणी साहेब जाणार आहेत. सईबाई राणी साहेबालाही माहिती आहे मी आता सोडून जाणार आहे. सईबाई राणी साहेबाला चांगलं माहिती आहे माझं लेकरू आता पोरकं होणार आहे, माझं बाळ आईविना पोरकं होणार आहे. हे बाळाच्या आईला माहित असतं ना, त्यावेळी बाळाच्या आईची काय परिस्थिती असेल. आई, माझा शंभो बाळ पोरका होणार आहे हे सईबाई राणी साहेबाला माहिती आहे, शिवबा राजाला माहिती आहे हे बछडं आईविना पोरकं होणार आहे. पण शंभो बाळाला नव्हतं रे कळत. शंभो बाळ किलमिल्या डोळ्यानं पाहायचे, हसायचे, खेळायचे, शिवबाराजाच्या तोंडावरनं हात फिरवायचे, मासाहेब मासाहेब म्हणून सईबाई राणी साहेबाकडे जायला बघायचे.
शिवबाराजांच्या पत्नीनं सईबाई राणीसाहेबानं शिवबाराजांकडे पाहिलं आणि सईबाई राणीसाहेब बोलल्या, महाराज शेवटचं एक वचन मागू? शिवबाराजे बोलले, बोला ना, काय मागणार आहेत? आजपर्यंत काही मागितलं नाही तुम्ही, आज काय मागणार आहेत? डोळ्याच्या कडा पाणवलेल्या सईबाई राणी साहेबांच्या. माझं बछडं आता पोरकं होणार आहे, माझं बाळ आता त्याची आई कायमची त्याला सोडून जाणार आहे. आई, आईला जर माहीत असेल ना माझं लेकरू जाणार आहे, माझं लेकरू पोरकं होणार आहे, आईला स्वतःच्या मरणाचं काहीच नसतं गड्या, पण माझं बछडं पोरकं होणार आहे याची फार मोठी काळजी असते. ए ज्याला आई नाही त्याला बिचार आईची काय किंमत आहे. लेकरानं घरी जावं खेळून खेळून, आणि घरी गेल्याच्या नंतर आई ज्याची जिवंत आहे ना, लेकरू घरी खेळून गेल्या बरोबर शब्द असतो आई. आणि ज्याची आई जिवंत नाही ना, लेकरू बाहेरून खेळून येत, आई बाहेरून खेळून येतं आणि घरी गेल्यानंतर आई शब्द नाही फुटत त्याला. ते ते भिंतीकडे पाहत आणि भिंतीवरला आईचा फोटो पाहत रे, आणि भिंतीवरला आईचा फोटो पाहून म्हणत, आई आई ए आई मी खेळून आलोय बघ, आई मी खेळून आलोय, तू जर आज असतीस ना आई तर मला मला आवाज देता आला असता ग, आई मी खेळून आलोय मला जेवायचंय, आई मी खेळून आलोय मला जेवायला दे. आई फोटोकडं पाहत आणि लेकरू म्हणत असत, आई तू जर असतीस ना तर मला मांडीवर बसवलं असतंस, दोन घास तुझ्या हाताने भरवले असतेस. ज्याची आई जिवंत असते त्याचं लेकरू बाहेरून खेळून येतं आणि खेळून आल्याबरोबर आईला आवाज देत, आई जेवायला वाढ. ज्याची आई जिवंतच नाहीये, ज्याची आईच या जगात नाहीये, त्यानं कुणाला म्हणायचं ए आई जेवायला वाढ? हक्कानं जेवायला वाढ म्हणण्याचं ठिकाण संपलं तुमचं, संपलं. शंभो बाळ आईविना पोरका होणार आहे आधीच माहिती आहे, आधीच. ए मरण कुठं कोणाला कळतं का? पण वैद्यानं सांगितलंय सरळ सरळ, शंभो बाळ पोरका होणार आहे, दीड दोन वर्षाचा शंभो बाळ. सईबाई राणी साहेबानं शिवबा राजाकडं पाहिलं आणि शिवबा राजाला सईबाई राणी साहेब बोलायला लागल्या, महाराज तुमच्याकडे काही मागायचंय, मागू? मागणं असं माग.
थरथरल्या ओटानं माझा शिवबाराजा बोलायला लागला, माग सई माग. ए, आयुष्यात कधी डोळ्यातून थेंब न गाळणारे राजे मात्र शिवबाराजे माझं लेकरू पोरक होणार आहे म्हणून त्यांच्याही डोळ्यांच्या कडा पाणावल्या आणि थरथरल्या हातानं सईबाई राणी साहेबांचा हात हातात घेतला आणि थरथर त्या ओठानं बोलायला लागले, माग सई माग, काय हवंय ते माग, तुला काय हवंय ते माग, शिवबा राजा देईल तुला. उभं स्वराज्य मागितलंस तरी देतो बघ. आणि सई, तुला आधीच सांगतो बघ, तू काळजी करू नको तुझ्या लेकराची, तुझं लेकरू स्वराज्याचा वारसदार आहे बघ. तुला काळजी वाटते, स्वराज्य त्याला देणार आहे. नाही. सईबाई राणी साहेबांच्या डोळ्यातून पाणी घळघळ वाहत आहे आणि सईबाई राणी साहेबांना शिवबाराजाला सांगितलं, नाही, स्वराज्य मागत नाही मी, मागते फक्त माझं लेकरू पोरक होणार आहे, माझं बछड आई विना पोरक होणार आहे, म्हणून माझ्या लेकराची आई जाणार आहे, त्या लेकराला आईचं प्रेम द्या महाराज, बाकी काही मागणार नाही ही आई. आई काय मागते लेकरासाठी? आई मागते त्याची आई बना महाराज, त्याची आई बना. शिवबाराजेनं सईबाई राणी साहेबांकडे पाहिलं. सई, काय मागितलंस ग? सई, मागून मागून काय मागितलंस ग? तुझ्या लेकराची आई बना, तुझ्या लेकराला आईचं प्रेम द्या. हे बघ सई, हे बघ सई, आम्हाला स्वराज्य निर्माण करायचंय. एक लक्षात घ्या, शिवबाराजे बाप म्हणून कसं जगलेत, शिवबाराजे एक मुलगा म्हणून कसे होते, शिवबाराजे बाप म्हणून कसे होते, शिवबाराजे मुलगा म्हणून कसे होते, शिवबाराजे एक राज्यकर्ता म्हणून कसे होते, शिवबाराजे नेता म्हणून कसे होते, शिवबाराजे मुलगा म्हणून कसे होते, शिवबाराजे भाऊ म्हणून कसे होते, शिवबाराजे राजा म्हणून कसे होते. शिवबा राजा सर्व अंगाला आदर्श होता, म्हणून आमचे आदर्श राजा शिवछत्रपती. बाप म्हणून फक्त स्वतःच्या लेकरासाठी नाही, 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 जगाच्या जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्ट विधी परोपकारी. हे राजा असून संतासारखा वागला, राजा असून उपभोग शून्य स्वामी बनला, उपभोग शून्य स्वामी. आणि सईबाई राणी साहेबाला शिवबा राजांचं उत्तर काय होतं नीट ऐका आई. ए, आजचा हा शब्द घरी घेऊन जा. काय बोलले शिवबाराजे? शिवबाराजे सईबाई राणी साहेबांना बोलले, सई, मी तुझ्या लेकराची आई तर बनू शकत नाही. सई, मी तुझ्या लेकराची आई तर बनू शकत नाही, पण पण तू बोललीस ना माझ्या लेकराची आई आता त्याला सोडून जाते, मी एक देतो सई, तुझ्या या लेकराची आई म्हणून तू त्याला सोडून जातीस, पण आज मी त्याला माझी आई जिजाऊ इथून पुढं तुझ्या लेकराला अर्पण करतो. घे सई, जिजाऊ तुझ्या लेकराची आई आहे. काय दिलं? आणि तेव्हापासून शिवबाराजांना सांगितलं, आऊसाहेब या शंभूबाळाची काळजी तुम्ही घ्यायची. एक गोष्ट शिका आजच्या शिवचरित्रातून, एक गोष्ट घरी घेऊन जा. स्वतःच्या लेकरासाठी वेळ नव्हता शिवबाराजाला द्यायला वेळ. तुमचं आमचं राज्य आलं पाहिजे. हा राजा जर आणखीन एक शतक जगला असता किंवा पन्नास वर्षाच्या आयुष्याच्या ऐवजी माझा राजाचं आयुष्य जर शतकाच्या पार असतं,
जर माझ्या राजाचं आयुष्य शतकाच्या पार असतं तर छाती ठोकपणे
सांगतो, आज प्रत्येकाच्या घराला सोन्याचं दार असतं.